मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. <clears throat> मित्रांनो, आज थोडासा उशीर झाला आहे आपल्याला व्लॉग शूट करायला, कारण त्याचं असं आहे की सगळ्यात पहिलं तर गाडी बघा, आपली गाडी इथं पार्क केली आपण. आणि मित्रांनो, थोडासा उशीर झाला याच्यासाठी कारण थोडासा आवाज कमी येत असेल, गाडीत बसून बोलतो. बघा आमचा गोलू आला, गोलू शाळेत जायला. आज पहिलं तर आपलं काम आहे कामावर निघायच्या आधी की बाबूला सोडायचं. सो चला बाबू,
ए मी ते एकटाच आहे तुम्ही नाही, तुझे केस नाही विचार.
चल ना तू पण दोन मिनिटं चल ना. अरे मग तू किती वेळ लागतो, बस पटकन.
मग मला कुठे सोडणार तिथे?
नाही सोडतो ना परत इथं
ठीक आहे.
काय.
अरे दरवाजा आहे ना.
सो आजच्या दिवसाची पहिली सुरुवात झाली, कामाची सुरुवात आपण करतोय बाबूला शाळेत सोडण्यापासून. सो पहिला बाबूला शाळेत सोडूया आणि मग कामाला सुरुवात करूया. सो चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला बाबू, निघायचं, जायचं का स्कूलला? हा बाबू, अय बाबू, स्कूलला जायचं का नाही? हा आरसा कुठं गेलाय? हा बघा आरसा, गाडी धुणाऱ्याने कसं गेलाय. हा सो गाईज, बाबूला सोडलंय शाळेत आणि काम केलंय सुरू. आपण आता चाललोय आपण आपल्या स्पॉट वरती थांबायला. तोपर्यंत जर एखादी बुकिंग लागली, आणि बुकिंग तर पडतायत पण सगळे लोकल आहे, काय माहित नाही. आणि बरोबर दहा सव्वा दहा वाजून दहा मिनिटांनी आपण लॉगिंग केलं, दहा वाजून बारा मिनिटांनी, दहा अकरा मिनिटांनी पकडा, एक मिनिट झालं असेल. हा तर दहा सव्वा दहा वाजता आपण समजा लॉगिंग केलंय आणि आपल्याला घरी यायचं आहे साडेनऊ वाजेपर्यंत टार्गेट आहे. सो बघूया दहा अकरा तासात किती काम होतंय, कारण संध्याकाळी घरच्यांना थोडं बाहेर जायचं आहे गाडी घेऊन, त्याच्यामुळे. सो बघूया. आणि मित्रांनो, आज उशीर याच्यासाठी झाला की एक नवीन गोष्ट आपण आणतोय, त्याच्या प्रोसेससाठी आज सकाळी थोडासा टाइम गेला. सो आता त्याच गोष्टी बघूया कसं काय आता पुढे काय काय होतंय काय नाही, मी तुम्हाला तिथंच अपडेट देईनच. नवीन गाडी घेतली आहे, वाव, नवीन गाडी आहे, डिलिव्हरीच चालू आहे त्याची. पासिंगला घेऊन आलाय का डिलिव्हरी आहे बघा, मागं दिसतंय मागच्या ह्याच्यामध्ये, काय माहिती दिसलं की नाही दिसलं. सो चला जाऊया आपण आपल्या स्पॉटवरती उभं राहूया, बुकिंग चांगली घेऊन निघूया. तोपर्यंत एखादी चांगली बुकिंग आली तर ती घेऊन निघूया. बघूया कुठली बुकिंग येते काय येते, तुम्हाला अपडेट करतोच तसं. आणि चला बाकी सगळं गुड, पोचूया. आजचा काय एक्सपिरियन्स आहे तो पण मी तुम्हाला शेअर करतो. आणि आजचा दिवस कसा जातो ते पण बघूया. फायनली आपल्याला बुकिंग भेटली आहे बरोबर एक तासानंतर. एक तास टाइमपास झाला आपला आज आणि एक तासानंतर फायनली आपल्याला बुकिंग भेटली. आणि मित्रांनो ट्रॅफिक बघा, अंबरनाथमध्ये पण मित्रांनो ट्रॅफिक व्हायला लागलं आहे, कारण रोडची कामं इतकी चालली की बस रे बस, त्याच्यामुळे. सो चला जाऊया क्लायंटच्या लोकेशनला. पनवेलचीच ट्रिप आहे आणि पोहोचूया क्लायंटच्या लोकेशनवरती. तीन मिनिटाचंच पिकअप आहे. पो पोहोचून क्लायंटला सोडूया आणि मग निघूया पनवेलसाठी. न्यू पनवेलची ट्रिप आहे. सो दोन मिनिटात पोहोचू क्लायंटच्या लोकेशनवरती, घेऊ त्यांना आणि निघू. चला. सो गाईज फायनली आलोय आपण कुठे बघा, कुठे आलोय आपण. मी आहे आता जे एन बी टी रोडला मित्रांनो आणि वाजलेत चार एक्केचाळीस झालेत. एकदम जवळजवळ तीन ट्रिप केलेत मित्रांनो, अजून मुंबईला गेलो नाही. पहिलं मुंबई अंबरनाथवरनं आलो पनवेलला, पनवेलवरनं परत गेलो उल्हासनगरला, उल अंबरनाथवरनं परत आलो पनवेलला. इकडनं जवळजवळ पळस्पे फाटा एक दोन तीन किलोमीटर वरती आहे आणि इथे मागे प्रॉपर्टी आहे, पुष्पक नगर म्हणून आहे हे. आणि ह्याच्या मागे बॅक साईडला आहे हे काय म्हणतात त्याला, एअरपोर्ट आहे. सो कस्टमरला ड्रॉप केलंय तिथे, आता जस्ट थांबलोय. आणि मित्रांनो खतरनाक थोडं व्यवस्थित काम झालंय आता आणि टायमिंगनुसार, सो त्या मानाने. आणि आता आपण चाललोय पनवेल साईडला. गाडी चालू करूया आणि पनवेल साईडला निघूया. पहिलं सीट बेल्ट लावूया मित्रांनो, थांबा सीट बेल्ट लावूया. आणि मित्रांनो ओला लॉगिंग करूया सगळ्यात पहिलं तर. ओला लॉगिंग केलंय आणि हातात निघूया आपण कुठे, पनवेल स्टेशन साईडला. चला पनवेलकडे हळूहळू हळूहळू आपलं प्रस्थापन करूया, कारण तिकडनं काय बुकिंग लागण्याचं मला काय वाटत नाहीये, कारण सगळं हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, लोक अजून राहायला नाही आली तिथे, पण येतील बऱ्यापैकी. आणि मित्रांनो हे बघा, हा पूर्ण आहे ना अंडर कन्स्ट्रक्शन भाग आहे, पुष्पक नगर या एरियाचं नाव आहे. आणि जे कस्टमर आले होते ते इथले क्वालिटी चेकर आहेत, म्हणजे जे फ्लॅट्स बनतात त्याचे क्वालिटीज चेक करतात. आणि आपण आहोत J N B T service रोडला. हा बाजूला जो दिसतोय तो आहे आपला जे एन बी टी ते express highway, Pune highway road आहे. आणि आता पुढे कट असेल बहुतेक, आपण टाकू लोकेशन पहिलं Panvel highway, Panvel railway railway station, रेल्वेच म्हणतोय, रेल्वे स्टेशन, सॉरी रेल्वे कुठे गेले, रेल्वे पनवेल.
गाडी गाडी चाललेली आपला पनवेल रेल्वे स्टेशन. सो चला, पनवेल रेल्वे तेवीस मिनटं का बरं बाई बाई का बाई बावीस मिनटं आहे ना इथे इथनं. आम्ही असं जाऊ ना भाऊ. आठ मिनिटावर आहे, पण आठ किलोमीटरवर आहे, पण बावीस मिनटं दाखवत आहे. सो चला हळूहळू हळूहळू जाऊ, बघू जर रस्त्यात बुकिंग भेटली तर ती घेऊ, आयदर नाहीतर जाऊ. आणि मित्रांनो इथे ना सगळे तुम्हाला कंटेनरच दिसणार. जे एन बी टी रोडला जेवढे कंटेनर आहेत ना तेवढे अख्ख्या महाराष्ट्रात कंटेनर नाही असतील एवढे जे एन बी टी रोडला आहे. आणि ह्या एकाच एकाच मालकाचे जवळजवळ वीस वीस तीस तीस दहा दहा वीस वीस तीस तीस कितीतरी कंटेनर आहेत इथे. आणि हे बघा, हे असे छोटे छोटे यार्ड, हे गॅरेज आहेत, कंटेनर गॅरेजेस. इथे गॅरेजला गाड्या उभ्या आहेत बऱ्यापैकी. हे बघा टायर वगैरे गॅरेज वगैरे सगळं गाड्यांचे मेंटेनन्स होतात तिथे. आणि असे खूप सारे ठिकाण आहेत इथे, खूप सारे छोटे मोठे छोटे मोठे ठिकाण आहेत. सो चला, हे बघा धूळ किती उडवत आहे हा कंटेनर. हा कोल्ड स्टोरेज कंटेनर असतात, हे असले कंटेनर असतात ना, कोल्ड स्टोरेज असतात, त्याच्यात सगळं फ्रोझन फूड किंवा फ्रोझन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. सो चला जाऊया पनवेल रेल्वे स्टेशनच्या साईडला. रस्त्यात कुठली ट्रिप भेटते बघू. आपल्याला जायचं आहे आता साऊथ मुंबईला, जाऊन काय मतलब नाही, जायचं आहे अंधेरी साईडलाच जायचं आहे. त्यामुळे अंधेरी साईडचीच बुकिंग घेऊन जाणार आहे मी. म्हणजे कुठे तुम्हाला तर कळलंच असेल, एअरपोर्ट ऑलवेज. रोज जर आपण एअरपोर्टचं तोंड नाही बघितलं तर एअरपोर्ट चालणार कसं? आपल्याला ते एअरपोर्टवर जाणंच आहे मित्रांनो. सो चला निघूया इकडनं, पोहोचूया पनवेल रेल्वे स्टेशनला. बुकिंग लागेल तिकडनं लगेच आपल्याला, ती घेऊन निघूया. तर कुठून जाऊ? कळंबोलीवरनं जाऊ. कळंबोलीवरनं नाही जायचंय आम्हाला, सरळ जायचंय मित्रा. या रोडनी जायला काय नाही गेलो तर पण चला बुकिंग वाजत नाही ना, ते लफड आहे ना तिकडे. स्टेशनच्या आजूबाजूला बुकिंग तर भेटतात, तिकडे तर काय बुकिंग पण नाही भेटणार मला. चला जाऊया, बघूया रस्त्यात काय भेटतंय काय नाही, तुम्हाला अपडेट देतोच. मी आहे आता जे एन बी टी रोडला लागलोय आणि हा बघितलं बघताय हा सगळा करंजाडे एरिया आहे. करंजाडे करंजाडे हा पूर्ण पनवेल करंजाडे मागे गेला. एअरपोर्टचा भाग आहे बघा, इकडे पण डेव्हलप झालंय कितीतरी, वरतून दिसत नसेल तुम्हाला. मोबाईल चार्जिंगला लावलाय माझा. सो आणि मित्रांनो रोड बघा काय खतरनाक रोड. हा रोड जर कुठेच सोडला नाही, हा सरळ जातो एका गावामध्ये, पण जर सु हा तुम्हाला एक्सप्रेस हायवे सॉरी एक्सप्रेस हायवेच म्हणतोय, हा सरळ रोड जातो पुण्याला. कुठेच टर्न न घेता जर तुम्ही ह्या रोडनी ट्रॅव्हल केलात तर हा रोड सरळ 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 तुम्हाला लोणावळा जुन्या रोडला अटॅच होतो आपला खोपोली पुणे जुना रोड. आणि एक्सप्रेस हायवेला पण कट आहे पुढे. आता आपण पळस्पे फाट्याला बाहेर पडणार. पळस्पे फाट्याला जर तुम्ही बाहेर नाही पडले तर मग सरळ तुम्हाला एक्सप्रेस हायवे जॉईंट होतो हा, आणि तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो कंटेनरचे गोडाऊन बघा किती आहे तिथे. कंटेनरचे गोडाऊन्स दिसत आहेत थोडे तरी वरती, सगळे कंटेनर्सचे गोडाऊन आहेत इथे. आणि चला आता हा पूर्ण करंजाडे आहे, करंजाडे. आणि इकडे बघा सगळे कंटेनर कंटेनर दिसतील तुम्हाला. कंटेनर. अरे रस्ता कसला आहे मित्रांनो, रस्ता गाडी ऐंशीच्या स्पीडला चालते, जाणवत नाही गाडी ऐंशीच्या स्पीडला चालली आहे बघा. कंटेनरच कंटेनर. हा त्रास किती दहा किलोमीटर असेल आणि असा रस्ता असेल ना, काही जायला वाटत नाही मित्रांनो. पण जर ट्रॅफिक असेल तर एक किलोमीटर चालायला वाट इच्छा होत नाही. मी ही बुकिंग घेतली, मला वाटलं उलवेतली बुकिंग आहे, दाखवलं मला उलवे, पण उलवेच नव्हतं झालं ते, ते भलतंच ते उल्लू बनवणारं होतं बुकिंग. म्हणून आता जाऊ दे, उलवे नव्हती ती उल्लू बनवणारी बुकिंग होती आपल्याला. सो चला जाऊया आता, पोहोचूया जे एन बी टी रोडला. आणि गाडी बघा बघा बुकिंग पडली. ये मॅरेथॉन नेक्सॉन मधनं कुठे एकशे सत्तर रुपये देतो भावा, दे चांगले. अजून रोड बघा ना कसला खट रोड आहे, खट पूर्ण सिमेंटचा रोड आहे, पण खड्डे काहीच नाही आहे या रोडला, त्यासाठी मस्त रोड आहे. मला हा रोड आवडला. I like it, I totally like it. आणि आपल्याला आता इथून रस्ता सोडावा लागेल. हा आला पळस्पे फाटा. पळस्पे फाटा आला का नाही आला? नाही, पळस्पे फाटा पुढे आहे. हा इथून का सोडायला होतोय? हे आतून आतून नेतंय. पळस्पे फाटा पुढे आहे, कारण ते साई वर्ल्डच्या बिल्डिंग आहेत ना त्या. आईच्या गावात, आईच्या गावात, आईच्या गावात, टक्का रोड. हा बरोबर बरोबर, इथूनच जायचं यार. या आहे आहे, हेच पळस्पे फाट्याचाच रोड आहे हा. मी चुकलो असतो जर पुढे गेलो असतो तर, चुकून जरी चुकलो असतो तरी पुढे गेलो असतो डायरेक्ट. ते आहे अरे यार शे, नाही काहीतरी चुकलंय माझं, मला असं वाटतंय. कारण हा इथनं गल्ली गुल्लीतनं रस्ता दाखवतोय आपल्याला, गल्ली वल्लीतनं नाही जायचं. हा चुकलो चुकलो मित्रांनो, चुकलो, पण चांगला चुकलोय मी, वाईट नाही चुकलो. जे काय चुकलो ते खूप चांगला चुकलोय, कारण मला सी एन जी भरायचा होता. पण I hope पुढे पण त्याला कट असेल बाहेर जायला रस्त्याला, कारण ह्या रोडला एक सी एन जी पंप आहे, तर तिकडे सी एन जी भरून घेतो. देव पण बघा कसा टाइम देतो आपल्याला. <laughs> मी सरळ सरळ गेलो असतो तर हा ब्रिज जिथे उतरतो तिथनं पण बाहेर पडायला रस्ता होता, पण मला सी एन जीला भेटलं नसतं जर सरळ गेलो असतो तर. देवाने बरोबर खालनं जायची बुद्धी दिली, जेणेकरून मी सी एन जी भरीन. या पंप रोडला खाली पुढे ना महानगरचा एक सी एन जी पंप आहे, हा आहे जिओचा पेट्रोल पंप.
आणि महानगरचा हे दाखवतो तुम्हाला. हा पळस्पे फाटा पुढे आहे. हा जिओचा पेट्रोल पंप आहे आणि ह्याच रोडला पुढे सी एन जी पंप पण आहे मित्रांनो. तर तिथे सी एन जी भरून घेऊया. चार लाईनच आहे, असं पण आपल्याला अंधेरी साईडला जाऊन सी एन जी भरायचंच होतं, ते आता भरू, काय प्रॉब्लेम आहे. तिकडचा टाइम असतो, मुंबई बेकार आहे सी एन जी भरायच्या बाबतीत, ल-, लय वेळ खातो सी एन जीला मुंबईमध्ये. आणि हा बघा रायडर, ओ my God, अरे यार one forty one not bro, at least eleven forty one. So चला. आणि हा हे आहे साई वर्ल्ड चे टॉवर आहे ते, साई वर्ल्ड सिटी, सगळी साई वर्ल्ड सिटी आहे दोन्ही साईडला. हे बहुतेक तीच आहे, लेफ्टला तर तीच आहे, पण राईटला काय तीच आहे का वेगळी आहे माहित नाही. लोक राहायला आलेत मित्रांनो, एवढा लांब लांब लोक राहत आहेत बघा ना. सुपर मार्केट वगैरे काय काय झालंय तिथे, आणि खतरनाक वालं काम झालंय इथे. पण रस्ता काय सुधारला नाही मित्रांनो. हा हा रस्त्यामध्ये इतके खड्डे असतात ना पावसाळ्यात, गाडी लिटरली आदळते आदळते, कारण खड्डे दिसत नाही, पाणी भरलेलं असतं, इतकं ट्रॅफिक जाम होतं पावसाळ्यात ना या रोडला. या रोडला ट्रॅफिक जाम होतं कारण खड्डे असतं, पाणी भरलेलं असतं, कोण खड्ड्यात टाकणार गाडी. आणि कंटेनर पण तितके, दोन कंटेनरच्या जागामध्ये, एक कंटेनरच्या जागामध्ये तीन कार बसतात, तर मग तेवढ्या कंटेनर्स पण लाईनीत. आता किती कंटेनर फास्टली मूव्ह होत आहेत. आम्ही इथे आलोय आतमध्ये मित्रांनो, साई वर्ल्ड सिटीमध्ये खूप साऱ्या वेळा ट्रिप्स घेऊन आलोय मी इथे. खूप मस्त सिटी आहे, आतमध्ये इतकं बनलंय. राईट साईडचं अजून काम चाललंय, पण लेफ्ट साईडला ऑलरेडी पोझिशन दिलेले आहेत, लोक राहायला आलेले आहे. खूप मोठं आहे साई वर्ल्डचं. आपल्या इथे पण आहे साई वर्ल्डची, हे काय म्हणतात त्याला, अं, शहाडला पण साई वर्ल्डचं कॉम्प्लेक्स आहे, साई वर्ल्ड सिटी आहे. डोंबिवलीत बनतंय आता प-, लोधाच्या इथे, अं, पलावाच्या इथे, ते सगळं बरोबर आहे. पण सी एन जी कुठे आहे? हा सी एन जी महानगर गॅस बोर्ड दिसलाय. महानगर गॅस दिसला का तुम्हाला मित्रांनो? दिसला का? दिसला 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 बघा आपल्याला दिसला. तर चला, हा गाडीवाला चाललाय त्याच्या मागं मागं चला, आपल्याला भरायचंय सी एन जी कारण. चला, अरे गाडी गाडी बंद झाली, अरे गाडी बंद झाली मित्रांनो, गाडी बंद झाली. आता दनादन बुकिंग पडतील मित्रांनो, दनादन म्हणजे दनादन. बघा हा सी एन जी पंप, नेमकं इथं गर्दी नसते, काय नसतं. कधी पुण्याला वगैरे जात असाल तर इथे सी एन जी बघून भरून निघा, काही प्रॉब्लेम नाही. चला, सो झालंय काही सी एन जी भरून. आणि मित्रांनो हा तर मला हे सांगायचं होतं, हा सी एन जी पंप आहे अं, बरोबर अं, पळस्पे फाट्यावर. सगळ्यांना माहिती असेल, बऱ्याच लोकांनी इथनं ट्रॅव्हल करतात त्यांना. तर मी जेव्हा पण मुंबईवरनं पनवेलला येतो, अं, पनवेललाच म्हणतोय, जेव्हा मुंबईवरनं प-, अटल सेतू मार्गे जर जायचं असेल तर मी इथे सी एन जी फुल करतो. इथे पण एक आहे, आणि जिथे, अं, हे करतात आपण, अं, काय म्हणतात त्याला, आयला हा रस्ता बंद आहे का? चालू आहे. जिथे हा बघा रस्ता खराब बघा मित्रांनो, हा पावसा आता बनवायला घेतला हा रस्ता, नाहीतर हा जो रस्ता आहे ना हा पावसाळ्यात इतके बेकार हाल होती इथे की बाबा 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 खूप. आणि आपण पोहोचलोय पळस्पे फाट्यावर. पळस्पे फाट्यावरतीच आहे. इथे सीएनजीचा त्रास नाही मित्रांनो, खूप सारे सीएनजी पंप्स आहे इथे. पण हा कसा आहे, हा इझी टू तुम्हाला लगेच तुम्ही इकडे सीएनजी भरला सरळ लेफ्ट मारून सरळ गेलात की परत हायवे जॉईन, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. तसं लेफ्ट साईडला पण खूप सारे सीएनजी पंप आहेत पळस्पेला. पळस्पे फाट्यावर काय त्रास नाही सीएनजीचा, तुम्हाला खूप सारे सीएनजीचे ऑप्शन्स आहे ते भेटतील तुम्हाला. अरे गप काय वाजवत आहे दनादन गाना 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 मस्त. सो चला पोहोच आता जाऊया. आलोय आपण पळस्पे फाट्याला, लेफ्ट मारलाय आणि मागे जो सरळ रोड आला तो गेला कोकणात, जो सरळ गेला तो गेला सीधा पुण्याला. आणि आपण आता घेतोय इथून हे बघा श्री दत्त स्नॅक्स, खूप डोसा प्लाझा, खूप काय काय आहे इथे. एक दिवस खायची इच्छा नाही मला ना आता काय, मला आत्ता ना मी डायरेक्ट आता एअरपोर्ट साईडला जाऊन खाणार आहे, कारण पोटामध्ये भर आहे आपल्याला ऑलरेडी छोटंसं. म्हणजे तुम्हाला मी सांगायचंच विसरलो, तर हा सांगितलं मी मगाशी की कुठे कुठे गेलो होतो. तेव्हा मी अंबरनाथला गेलो होतो, तेव्हा थोडंसं असं चटरपटर काहीतरी खाल्लं. तर बघा बसवाल्याला घाई बघा किती आपल्या मागं बसवाला बघा किती चिपकून चाललाय तो, बघा दिसतंय किती चिपकून चाललाय तो, त्याला लय घाई आहे. नुसते एस टी वाल्यांना तर काय कुठं गा जायचं असतं त्यांचं त्यांनाच माहिती, आणि जाऊन पुढं सिग्नलला उभं राहणार आहेत, काही घाई करून कुठं जात नसतात. चला बघूया चांगली बुकिंग, आता जरा ट्रॅफिक असेल पुढे, गाडीवरती लक्ष देऊया पटापट. बघा बघा कसा बाहेर आला बघा हा, आता आता कसा ओव्हरटेक देईल बघा. झालं. अरे माझी गाडी कुठं, तुझी गाडी कुठं, कळतंय का तुला जरा तरी? ना मी वडली ना काय केलं, तेवढा तू खुश झालाय. आता स्पीडनी बघा किती जायला बाजूने आपल्या, फक्त बघत राहा. पहिला आले वैसा भी पावर है लाल परीची. लाल परी ऐसे ही नहीं बोलते इसको, वैसा इसको बोलते लाल परी. कशी चालली? हा नाद करायचा नाही लाल परीचा. कोकणातली गाडी आहे भाऊ, कोकणातल्या सगळ्यांचा नाद करा पण कोकणातल्या ड्रायव्हरचा आणि एस टी ड्रायव्हरांचा नाद करू नका कधी मित्रांनो. सगळ्यांशी मस्करी करा पण एस टी ड्रायव्हरशी मस्ती नाही करायची कधी. डा एक तर रस्त्यावरनं उठाल नाहीतर डायरेक्ट जगातनं उठाल, असं काम आहे त्यांचं. सो चला पोहोचूया पनवेलला आणि बघूया कुठली ट्रिप भेटते ती घेऊन निघूया आणि मग पुढे अपडेट देतो कुठे कुठे काय काय होतंय. चला.